नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूजल शोधक जनार्दन शिंदे आणि सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो आपल्या नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे भूजल शोध. तर मित्रांनो, हे नारळ आहे. नारळावरती अतिशय सोप्या पद्धतीने आणि जास्तीत जास्त पाणी शोधता येऊ शकतंय. आपल्याला महागडं मशीन घ्यायची गरज नाही ना काही रॉड घ्यायची नाही. ह्या नारळावरती मी बरेचसे पॉईंट सक्सेस केलेले आहेत आणि त्याच्यातला एक पॉईंट आज तुम्हाला मी दाखवणार आहे. हा पॉईंट 10 वर्षापूर्वी मी दिलेला आहे, म्हणजे आता 2025 चालू आहे. 2015 10ला हा 15ला हा पॉईंट झालेला आहे. तर मित्रांनो, सिंगल लाईनवर हा पॉईंट झालेला आहे आणि सिंगल लाईनवर 5ची मोटर चालती. हे बघा तुम्ही, इकडे छड्या जोडलेल्या आहेत. आता लाईट नाही, नाही तर मी तुम्हाला चालू करून देखील दाखवलं असतं फ्लो कसा आहे पाण्याचा, काय कसं आहे. तर नारळाने सुद्धा उत्तमरित्या पाणी चेक करता येऊ शकतं, ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर किती लाईन आहेत हे तुम्हाला दाखवतो मी. बघू शकताय तुम्ही, नारळावर दाखवतो अगोदर आणि रॉडवर पण चेक करून दाखवणार आहे. हे बघू शकता, इथं लाईन आहे त्याची एक. आता पाऊस झालेला आहे, इथं पायाखाली पाणी आहे. कोणी म्हणे पाण्यामुळे उचलत आहे, पण वरच्या पाण्यामुळे नारळ नाही उचलत. सिंगल लाईनवर बोर पॉइंट आहे. बघू शकताय, लाईन दाखवते आपल्याला. हे बघा, आहे का नारळावरती मी कित्येक पॉइंट सक्सेस झालेले आहेत माझे आणि त्यातला हा एक नंबर एकचा पॉइंट आहे. तसे बरेचसे पॉइंट आणखीन आहेत. बघू शकताय, नारळावर सुद्धा उत्तमरित्या पाणी शोधता येते. आता कोणाचे बोर नारळावरती फेल सुद्धा जात असतील पॉइंट, ती त्यांची चुकी असते, कारण नारळावरती जर अभ्यास केला तर पॉइंट फेल जात नाही. आता मी तुम्हाला परत रॉडवर चेक करून दाखवतो. बघू शकताय तुम्ही, सिंगल लाईनवरचा बोर पॉइंट आहे. बघू शकताय. आहे का रॉड आतमध्ये आलेली आहेत, चारचे बरोबर इथं लाईन आहे. तर इकडे बघू शकताय, लाईन कुठलीच नाही दाखवत. आता असं चाललं तर आपल्याला लाईन दिसेल. सिंगल लाईनवर बोर पॉइंट झालेला आहे. हा बघा, आहे.
तर मित्रांनो, सिंगल लाईनवर सुद्धा बोर पॉईंट सक्सेस होऊ शकतात. आपण सक्सेस करू शकतो. आणि माझे बरेचसे पॉईंट हे सिंगल लाईनवर सुद्धा सक्सेस झालेले आहेत. तरी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो का नारळावर सुद्धा छानरित्या पाणी शोधता येऊ जाऊ शकते. काही काही शेतकऱ्याचं असं म्हणणं असतंय, मशीन असेल तरच खरोखर पाणी लागतंय, पण मशीनपेक्षा नारळावर सुद्धा छान पाणी लागतंय. मशीन फक्त आपल्याला वाटतंय बुवा हे मशीन आहे, याच्यावर नक्की कळत असेल. काही काही शेतकऱ्याचा असा गैरसमज होतो की हे नारळ आहे, नारळावर काय कळणार आहे, या रॉडवर काय कळणार आहे. पण रॉड आणि नारळ अतिशय उत्तम पाणी शोधण्याचे पर्याय आहेत मशीनपेक्षा. मशीनमध्ये काय असतं, मशीनमध्ये सुद्धा रॉडच असतात मित्रांनो. त्याच्यामुळे आणि मशीनवाल्याची फी सुद्धा शेतकऱ्याला परवडणार जोगी नसते. मशीनवाल्याची फी भरपूर असते. पण ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचा त्याचा व्यवहार आहे, तो तो त्याच्या पद्धतीने करू शकतो. आपल्याला कोणाला काही म्हणायचं नाही, कोणी मशीननी बघा, कोणी नारळाने बघा. पण मशीन सारखंच काम नारळ करतंय, तर मग नारळ वापरायला काय हरकत आहे? रॉड करते, रॉड वापरायला काय हरकत आहे? ज्याची ज्याची आवड आहे. कोणाला मशीन आवडतं, कोणी मशीन वापरतं. तर हेच सांगायचं होतं. सिंगल लाईनवरचा हा पॉईंट आहे, आपण सक्सेस केलेला आहे. कोणाला जर दिवाळीनंतर पॉईंट हवे असाल तर आपण पॉईंट शोधून देऊ शकतो. आपला कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या खाली दिलेला राहील. जय जवान, जय किसान.